स्तोत्रसंहिता त्रेपन्न. मानवाची दुष्टाई आणि मूर्खपणा. मुख्य गवयासाठी महलथ या चालीवर गायचे दाविदाचे मस्किल. बोधपर स्तोत्र. एक मूढ आपल्या मनात म्हणतो, देव नाही. लोक दुष्ट व अमंगळ कृत्ये करतात, सत्कृत्य करणारा कोणी नाही. दोन कोणी समंजस आहे की काय, कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी देवाने स्वर्गातून मानवांकडे अवलोकन केले. तीन ते एकूणएक मार्गभ्रष्ट झाले आहेत, एकंदर सर्व बिघडले आहेत, सत्कृत्य करणारा कोणी नाही, एकही नाही. चार दुष्कृत्य करणारे अगदी ज्ञानशून्य आहेत काय? ते भाकरी खाल्ल्याप्रमाणे माझ्या लोकांना खातात, देवाचे नाव घेत नाहीत. पाच पूर्वी कधीही भ्याले नव्हते इतके ते भेदरले आहेत, कारण तुझ्याविरुद्ध छावणी देऊन बसणाऱ्यांची हाडे देवाने विखरली आहेत, तू त्यांची फजिती केली आहेस, कारण देवाने त्यांचा धिक्कार केला आहे. सहा देव करो आणि सियोनेतून इस्राएलाची मुक्ती येवो. देव आपल्या लोकांचे दास्य उलटवील तेव्हा याकोब उल्हासेल, इस्राएल हर्ष पावेल. स्तोत्रसंहिता चौपन्न. शत्रूंपासून संरक्षण मिळावे म्हणून प्रार्थना. मुख्य गवयासाठी तंतुवाद्यांच्या साथीने गायचे दाविदाचे मस्किल. बोधपर स्तोत्र. दावीद आमच्याजवळ लपून राहिला नाही काय? असे जिफी लोक शौलाकडे येऊन म्हणाले तेव्हाचे. एक हे देवा, तू आपल्या नावाने मला तार, आपल्या सामर्थ्याने माझा न्याय कर. दोन हे देवा, माझी प्रार्थना ऐक, माझ्या तोंडच्या शब्दांकडे कान दे. तीन कारण परकीय लोक माझ्यावर उठले आहेत, दांडगे लोक माझा जीव घेऊ पाहतात, त्यांनी देवाकडे लक्ष लावले नाही. चार पहा, देव माझा सहाय्यकर्ता आहे, माझ्या जीवाला आधार असलेल्यांबरोबर प्रभू आहे. पाच माझ्यावर टपून बसणाऱ्यांनी केलेल्या अपकाराचा मोबदला तो त्यांना देईल, तू आपल्या सत्याच्या प्रभावाने त्यांचा उच्छेद कर. सहा मी स्वसंतोषाने तुला यज्ञबली अर्पण करीन, हे परमेश्वरा, तुझे नाव उत्तम आहे, मी त्याचे स्तवन करीन. सात कारण त्याने मला सर्व संकटांतून सोडवले आहे, माझ्या शत्रूंकडे पाहून माझे डोळे निवाले आहेत.